आणि मग मला परत पाठव, कुठं जर गेला माझ्याकडे. राजगुरुनगरच्या बाजारपेठमध्ये आता मग राजगुरुनगरची बाजारपेठ म्हणजे या राजगुरुनगर शहराचं एक फार मोठं असं एक व्यापारी संकुल म्हणलं पाहिजे. पूर्वीच्या काळात बाजारपेठ ही प्रचंड गर्दीने फुललेली असायची आणि विशेषतः बाजारपेठमधली दुकानं ही सगळे व्यापारी म्हणजे गुजराती, मारवाडी किंवा अनेक अन्य याचे लोकांनी. त्या काळामध्ये माझा एक मित्र विजयराव सांडभोर, म्हणजे माझे लहानपणचा मित्र आहे. 40 वर्षापासून इथं दुकानदारी, स्टेशनरीचा यांचा व्यवसाय आहे. असं पूर्वी म्हटलं जायचं की मराठी माणसाचं व्यापारामध्ये तसं काही विशेष फार हे नसतं.
छोटं प्लास्टिकचे डब्बे देऊ का?
तर तेव्हापासून एक दोनच मिनिटात आहे, तेव्हापासून या दुकानामध्ये आमच्या शालेय जीवनामध्ये विजूचं खरं पाबळ रोडला जेव्हा फार पेट्रोलचं शॉर्टेज असायचं तेव्हा पेट्रोल आणि डिझेलचं मला वाटतं एक हे होतं आणि प्रचंड शॉर्टेज, म्हणजे जेव्हा राजगुरुनगरला पंप नव्हते, साधं साधं डिझेल पेट्रोल आणायचं म्हटलं तर चाकणला जावं लागायचं आणि त्यावेळेला पाबळ रोडला एक विजूचं त्या म्हणजे ती लोकल व्यवस्था त्याच्याकडनं असायची. थोडं अनऑथराईज असेल पण ते होत होतं ते. <clears throat> त्याच्यानंतर हा व्यवसाय काय चार पाच भावांचं हे एक राक्षवाडीचं कुटुंब आहे आणि एक भाऊ फौजी होते, एक धाकटे बंधू होते, बाकीचे दोन बंधू. आणि मराठी माणसाने सुद्धा हा व्यवसाय अत्यंत चिकाटीने हा व्यवसाय इथं यशस्वी केला. आणि आम्ही गेली 40 वर्षापासून आम्ही एकमेकाच्या म्हणजे संपर्कात नियमित असतो. कधीतरी आमचा एकामध्ये फोन असतो. माझा कुठला व्हिडिओ पाहिला किंवा कुठं काही माझं पाहिलं ॲक्टिव्हिटी तर विजू आठवणीने फोन करतो. <clears throat> निश्चितपणे आम्हाला अशा चांगल्या मित्रांचा आम्हाला अभिमान आहे. नाही तर मग बऱ्याच वेळा काय असतं, आपला मित्र मोठा झाला तरी दुसऱ्याला त्याचं फार कौतुक नसतं. आम्ही बऱ्याच संघर्षातनं म्हणण्यापेक्षा थोडंसं पूर्वीचा काळ आमचा असाही होता, थोडा अल्लड होता, वाद भांडणं अशातनं सुद्धा आम्ही तो त्याच्या व्यवसायात स्थिरावला, मी माझ्या व्यवसाय असेल, राजकारण असेल याच्यात स्थिरावलो. आणि एका ठिकाणी आमची अशीच आज एक राजगुरुनगरला एक माझे मित्र प्रदीप लुणावत यांचं मध्ये दुःखद निधन झालं. त्यांच्या शोकसभेला आलो होतो आणि मग विजूला फोन करतो. विजूची कायम तक्रार असते की तू खेडला येतो, मला भेटत नाही, कारण मी कुठे येतो त्याला लगेचच कळतं. कुठं ते स्टेटस पाहतो, हायवेला माझी व्हिजिट असते आणि मग त्याची कायम तक्रार असते की तू माझ्याकडे येत नाही. त्यामुळे मी आज जाणीवपूर्वक विजूला फोन केला की मी तिकडे येणार आहे, त्यामुळे तुझ्याकडे निश्चितपणे येणार आहे. आणि विजू आज अक्षरशः 1.5 तास माझी वाट पाहत होता. आताच आम्ही मस्त कॉफी पिऊन आलो. खरं असे मित्र आमच्या फार नशिबाने आम्हाला मिळतात आणि त्यामुळे विजयराव आमचा एक चांगला मित्र आणि एक चांगला व्यावसायिक आहे. याचा मला हा एकमेव मराठा माणूस या बाजारपेठमध्ये व्यवसायात आहे आणि यशस्वी आहे. म्हणजे दुकानं टाकतात आणि काही दिवसांनी ती बंद होतात, पण अत्यंत चिकाटीने आजही व्यवसाय इथं चालू ठेवला आणि आजही तो व्यवसाय करतो. निश्चित आम्हाला याचा अभिमान आहे. धन्यवाद.